तर नमस्कार मंडळी, भरपूर शेतकऱ्यांच्या शेतामध्ये टरबूज, खरबूज किंवा बीजोत्पादनासाठी घेण्यात येणारं कोणतंही पीक असो, याच्यामध्ये मधमाशीचं कार्य अतिशय महत्त्वाचं आहे. तर मधमाशी आपल्या शेतामध्ये आता येत नाही, याचं कारण काय की त्यांची संख्या कमी कमी होत चालली आहे. तर आपल्या शेतामध्ये मधमाशी आकर्षित होण्यासाठी आपल्याला पाटील बायोटेकचे क्वीन बी 15 लिटर पाण्यासाठी 15 ते 20 मिली जर वापरलं तर हे वापरल्यामुळे आपल्या शेतामध्ये मधमाशांच्या संख्येमध्येही वाढ होईल. एकंदरीत याचा फायदा आपल्याला सेटिंगमध्ये दिसून येणार आहे. तर तुमच्या टरबूज किंवा खरबूज असेल शेतामध्ये तर तुम्ही क्वीन बी फुलोरा अवस्थेमध्ये जर वापरलं तर तुमच्या शेतामध्ये मधमाशांची संख्या ही जास्त प्रमाणामध्ये येईल आणि सेटिंग चांगली होईल. तर तुम्ही पाटील बायोटेकचे क्वीन बी हे नक्की वापरा. हे वापरत असताना 2 दिवसा अगोदर कोणत्याही कीटकनाशकाची फवारणी केलेली नसावं आणि हे मारल्यानंतर 2 ते 3 दिवस कोणत्याही कीटकनाशकाची तुम्ही फवारणी करू नये आणि हे प्रोडक्ट तुम्हाला सेपरेट वापरायचं आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं. माहिती आवडली असेल तर आपल्या पेजला नक्की फॉलो करून घ्या. धन्यवाद.